नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. निंबाळकरांच्या विरोधात पत्रकार परिषद घेणाऱ्या mehboob shaikh यांना फोनवरून धमकी, अश्लील शिवीगाळ करत चमडी काढण्याची धमकी. bacchu kadu यांना पाठिंबा देण्यासाठी manoj jarange नागपूरकडे रवाना. सत्याच्या मोर्चाबाबत महाविकास आघाडीची बैठक. बंजारा समाजाचे समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन, hyderabad gazette लागू करण्याची मागणी. 82,000 शेतकऱ्यांची दिवाळी गेली शासनाच्या अनुदानाची वाट पाहण्यात. निंबाळकरांच्या विरोधात पत्रकार परिषद घेणाऱ्या mehboob shaikh यांना फोनवरून धमकी देण्यात आली. अश्लील शिवीगाळ करत चमडी काढण्याची धमकी मिळाली आहे. बीडमध्ये 3 दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष mehboob shaikh यांनी महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणी पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर यांच्या कारखान्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून बीडमधील ऊसतोड टोळीच्या मुकादमांना कशा पद्धतीने मारहाण केली गेली आणि आर्थिक लूट करण्यात आली हे समोर आणलंय. यावेळी त्यांच्यासोबत पत्रकार परिषदेत स्वतः एका मुकादमाने त्याची आपबीती सांगितली. त्यानंतर mehboob shaikh यांना फोनवरून अश्लील शिवीगाळ करत अज्ञात व्यक्तीकडून मारहाण करण्याची आणि चमडी काढण्याची धमकी देण्यात आली आहे. गोष्टी संविधानिक पद्धतीने होणे अपेक्षित असताना विरोधकांना अशा प्रकारे धमक्या येणं अत्यंत चिंताजनक आहे. याबाबतचा व्हिडिओ स्वतः mehboob shaikh यांनी पोस्ट केलाय. बातमी नागपूरमधून. bacchu kadu यांना पाठिंबा देण्यासाठी manoj jarange नागपूरकडे रवाना झालेत. बच्चू कडूंच्या आंदोलनाची तीव्रता वाढत चालली आहे. शेतकरी मागे हटायला तयार नाहीयेत. नागपूर शेतकरी आंदोलनाची स्फोटक परिस्थिती बघता manoj jarange पाटील देखील बच्चू कडूंना पाठिंबा द्यायला निघालेत. अटीतटीच्या वेळेत शेतकऱ्यांना साथ देणार असं जरांगे म्हणाले आहेत. जरांगे यांच्या सहभागामुळे शेतकरी आंदोलनाला नक्कीच बळ मिळेल. मुंबईत सत्याच्या मोर्चाबाबत महाविकास आघाडीची बैठक. 1 नोव्हेंबरच्या सत्याच्या मोर्चाबाबत आज यशवंतराव चव्हाण सेंटरला महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. दुपारी 12:30 वाजता होणाऱ्या बैठकीत उद्धव ठाकरे, मनसे प्रमुख राज ठाकरे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सहभागी होणार आहेत. मतचोरी, मतदार यादीतील घोटाळ्याविरोधात हा मोर्चा महाराष्ट्र निवडणूक आयोगाविरोधात काढला जाणार आहे. सेनेचे नेते संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
<laughs> 1 तारखेला मोर्चा आहे नोव्हेंबर, आणि स्ट्रॅटेजी काय त्यासाठी आजची बैठक आहे. बैठकीमध्ये पुढली रणनीती ठरेल. सर्व पक्षीय नेते आज उपस्थित आहेत आणि मनसे प्रमुख राज ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आहेत, काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी आहेत, डाव्या पक्षांचे प्रतिनिधी आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शशिकांत शिंदे आहेत केंद्रीय प्रदेशाध्यक्ष. आणि आजच्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन आणि मोर्चानंतर पुढे काय हा जो एक महत्त्वाचा विषय आहे त्याच्यावर चर्चा होईल.
बंजारा समाजाचे समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन, hyderabad gazette लागू करण्याची मागणी. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण लागू करण्यासाठी बंजारा समाजाच्या वतीने आज समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथील टोल प्लाझावर हे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असून साधारणतः 11 वाजल्यापासून या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. राज्यातून हजारो बंजारा बांधव या आंदोलनात सहभागी होणार असल्याचा दावा आयोजकांकडून करण्यात आलाय. आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आला असून जवळपास 60 पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात तब्बल 600च्या वर पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आले. त्यामुळे समृद्धी महामार्गाला छावणीचं स्वरूप आलंय. 82,000 शेतकऱ्यांची दिवाळी गेली शासनाच्या अनुदानाची वाट पाहण्यात. सिल्लोड तालुक्यातील अवकाळी पावसामुळे सुमारे 82,235 शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणावर नष्ट झालं असून सोयाबीन, मका आणि कापूस पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. एकूण 1 लाख हेक्टर क्षेत्र पावसाच्या तडाख्यात सापडलं असून त्यापैकी 59,000 हेक्टर पूर्णपणे नुकसानग्रस्त आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर कर्जफेडीचं ओझं वाढलं असून दिवाळीत आनंदाऐवजी चिंता पसरली आहे. शेतकऱ्यांनी तहसीलदार आणि कृषी विभागाकडे नुकसान भरपाईसाठी अर्ज सादर केले असले तरी शासनाकडून अद्याप कोणतेही अनुदान जाहीर करण्यात आलेले नाही.